बीडमध्ये भीषण अपघात, भरधाव कंटेनरने चिरडल्याने सहा जणांचा मृत्यू. पायी देवदर्शनाला जाताना अनर्थ, कंटेनरने सहा भाविकांना चिरडले. नामलगाव फाट्यावरील घटना. पेंडगाव हनुमान मंदिरात दर्शनाला जाणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराजवळील नामलगाव फाटा येथील उड्डाणपुलाजवळ सकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले होते. मात्र बीड जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. त्यामुळे अपघातातील मृतांचा आकडा सहा झाला आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनरने पायी चालणाऱ्या सहा जणांना चिरडले. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड तालुक्यातील नामलगाव फाटा येथील एस आर जिनिंगजवळ सकाळी साडेसातच्या सुमारास भीषण अपघात झाला. भरधाव कंटेनरने सहा जणांना चिरडले. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातात एकूण सहा जणांचा मृत्यू झाला असून मयत हे बीड तालुक्यातीलच आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड येथील दिनेश दिलीप पवार राहणार माऊलीनगर बीड, पवन शिवाजी जगताप राहणार अंबिका चौक बीड, अनिकेत रोहिदास शिंदे राहणार शिदोड तालुका बीड, किशोर गुलाबतोर बाबुळतारा तालुका गेवराई, आकाश अर्जुन कोळसे राहणार रिलायन्स पंप परिसर बीड, विशाल श्रीकिसन काकडे वयवर्ष बावीस राहणार शेकटा तालुका शेगाव हे पायी चालत पेंडगाव येथे मारुतीरायाच्या दर्शनासाठी जात होते. बीड ते पेंडगाव असा पायी प्रवास करत असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील नामलगाव येथील उड्डाणपूल पास करून पुढे असलेल्या एस आर जिनिंगजवळ चालत असताना पाठीमागून भरधाव आलेल्या कंटेनरने सहाही जणांना चिरडले. यात चौघांचा जागीच तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कंटेनरच्या दोन चालकांना बीड ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलिसांनी ताब्यात घेतले. अपघातातील मृतदेह जिल्हा रुग्णालयात असून या घटनेने जिल्हा हळहळला आहे. महामार्गाला सर्व्हिस रोड नसल्यामुळे असे अपघात सातत्याने होत आहेत.